शिवा की जय बोलो, राणा की जय बोलो. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांची आज येवला येथे पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. याचे कारण हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांनी अकबरासमोर अनेक युद्ध केलेले आहे, त्यामध्ये त्यांचा कधीही पराभूत झालेला नाही. तरी त्यामुळे महाराणा प्रताप सिंह यांनी आपले नाव मोठ्या प्रमाणात नावलौकिक केलेले असलेले योद्धे या देशाला लाभलेले आहे आणि त्यांची जयंती असो या पुण्यतिथी असो हे साजरे करणे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून आम्ही येवला येथे सर्व समाजवासी हिंदूवासियांतर्फे त्यांची पुण्यतिथी साजरी करीत आहोत.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची 462वी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने सर्व हिंदू बांधव जे विशेषतः महाराणा प्रतापांचे जे अनुयायी आहे, जे त्यांना अगदी हृदयापासून मानतात, ते सर्व जयंती आणि पुण्यतिथी साजरी करीत असतात. मी व्यक्तिशः आमच्या परिवारातर्फे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशातर्फे मी त्यांना भावपूर्ण सुमनांजली अर्पण करतो. जय श्रीराम.
आज महापराक्रमी त्यागी हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची 462वी पुण्यस्मरण आहे. आज सकल हिंदू समाजातर्फे येवल्यामध्ये महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येत आहे. महाराणा प्रताप यांचं जीवन कार्य आम्हाला प्रेरणा देणार आहे. त्यांचा त्याग, त्यांचं साहस आणि निश्चितच आम्हा युवकांना प्रेरणा मिळते. त्यांनी दिलेलं या देशासाठी बलिदान ते कदापि वाया जाणार नाही. जोपर्यंत या पृथ्वीवर सूर्य आहे, चंद्र आहे, तोपर्यंत महाराणा प्रताप यांचं कार्य निश्चितपणे आम्हाला प्रेरणा देणार राहील आणि त्यांचं कार्य.